नवी मुंबई पालिकेची विक्रमी मालमत्ता करवसुली आहे. नवी मुंबई मनपानं पहिल्यांदाच आठशे कोटी करवसुली ओलांडली आहे. रकमेचं उद्दिष्ट गेल्या वर्षीपेक्षा वीस टक्के अधिक आहे. मालमत्ता करवसुली करभरणा करून महानगरपालिकेला सहकार्य करणाऱ्या नागरिकांचे आयुक्तांनी आभार देखील मानलेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षात मालमत्ता करापोटी आठशे सव्वीस पूर्णांक बारा कोटी, पाणी पुरवठ्यापोटी एकशे पाच पूर्णांक त्र्याण्णव कोटी आणि बांधकाम परवानगीपोटी तीनशे एक्क्याऐंशी पूर्णांक नव्वद कोटी जमा झालेत. नागरिकांना अधिक चांगल्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यास या करवसुलीची मदत होणार आहे.
आजही आपण जर बघितलं असेल तर अनेक मालमत्ता धारक जे आहेत की ते ते वेळेवर आपल्याला मालमत्ता कर भरला जात नाही आणि आम्ही वारंवार सर्व प्रयत्न केले, अमनेस्टी दिली, पन्नास टक्केमध्ये माफी दिली. त्याच्यानंतर सुद्धा काही मालमत्ता धारकांनी अजूनही मालमत्ता भरलेला कर भरलेला नसेल तर त्यांच्यासाठी एक विशेष मोहीम घेऊन जे नियमामध्ये कारवाई आहे त्या आता या महिन्यामध्ये आम्ही सुरू करणार आहोत.
त्यामुळे नवी मुंबई पालिकेची ही विक्रमी मालमत्ता करवसुली पाहायला मिळते.